Majha Solapur news channel.
Madha Lok Sabha मतदारसंघातील भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना त्यांच्याच मतदारसंघात शेतकरी तसेच मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांच्यासमवेत खासदार निंबाळकर हे माढा तालुक्यात असताना त्यांच्या वाहनांच्या समोर चक्क गाजरांचा पाऊस पाडून त्यांचा निषेध करण्यात आला. या घटनेची चित्रफीत समाजमाध्यमांवर प्रसारित झाली असून त्यात पोलीस बंदोबस्तात निघालेल्या खासदार निंबाळकर यांच्या मोटारीवर काही तरुण गाजरे टाकताना दिसतात. माढा तालुक्यात रांजणी गावाजवळ हा प्रकार घडला. रांजणी, आलेगाव, गाराकोले, टाकळी, आडेगाव या नवीन रस्त्याच्या भूमिपूजनासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार बबनराव शिंदे हे आले होते. त्यांच्यासोबत पोलिसांची सुरक्षा व्यवस्थाही होती. परंतु त्यांच्या वाहनांवर गाजर फेकणारा हा भाजपचाच स्थानिक कार्यकर्ता असल्याचे बोलले जात असून त्यांनी तीन ते चार क्विंटल गाजरे फेकली. त्यामुळे रस्त्यावर गाजरांचा अक्षरशः सडा पडला होता. खासदार निंबाळकर यांची केवळ विकासाचे गाजर दाखवण्याच्या खोट्या वृत्तीचा निषेध नोंदवण्यासाठी त्यांच्या वाहनांवर गाजरांचा पाऊस पाडल्याचे सांगण्यात येत आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.